Audio Jungle.
अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times24live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, पारनेर तालुका सैनिक बॅंकेची 29वी सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. सर्वांना बरोबर घेऊन बँक पुढे नेऊ, चेअरमन शिवाजीराव व्यवहारे यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. पद्मभूषण डॉक्टर अण्णा हजारे यांनी स्थापन केलेल्या पारनेर तालुका सैनिक सहकारी बँकेची 29वी वार्षिक सर्वसाधारण सभा पारनेर येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात बँकेचे चेअरमन शिवाजीराव व्यवहारे यांच्या अध्यक्षतेखाली व सर्व संचालक तसेच सभासदांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. लक्ष्मी मंगल कार्यालयामध्ये 11 वाजता सुरू होणारी सर्वसाधारण सभा गणपूर्ती अभावी तहकूब करून अर्ध्या तासानं त्याच ठिकाणी घेण्यात आली. उपस्थित चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालकांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सभेस प्रारंभ करण्यात आला. प्रारंभी दिवंगत संचालक, सभासद व हितचिंतकांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. बँकेचा वार्षिक अहवालाचे वाचन करून विषय पत्रिकेनुसार सभा घेण्यात आली. सभासदांनी विषय पत्रिकेनुसार बँकेच्या जागाविषयी प्रश्न विचारले. वार्षिक अहवाल सभासदांना वेळेत मिळत नसल्याचा मुद्दा त्यावेळी मांडण्यात आला. पुढील काळात अहवाल वेळेत मिळेल यासाठी प्रयत्न करू, असा विश्वास चेअरमन यांच्यासह संचालक मंडळांनी उपस्थित सभासदांना दिला. अध्यक्षीय भाषणात शिवाजीराव व्यवहारे यांनी बँकेचा लेखाजोखा सर्वांसमोर ठेवला. बँकेचे व्हाईस चेअरमन जयसिंग मापारी यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. सभेचे सूत्रसंचालन सिनियर ऑफिसर रमेश मासाळ यांनी केले. श्रीगोंदा, कर्जत, जामखेड व पारनेर तालुक्यातील संचालक व सभासद मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. या सभेची राष्ट्रगीतानं सांगता करण्यात आली. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम 24 लाईव्ह, श्रीगोंदा.